मित्रांनो, महावाचन चळवळ दोन हजार चोवीस डाटा एंट्री कशी करायची ह्या संदर्भात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, प्रथमतः आपल्याला गुगल क्रोम ओपन करावं लागेल. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर महावाचन चळवळ किंवा महावाचन उत्सव दोन हजार चोवीस असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक वेबसाईट येईल आणि त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. आता ही क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने महावाचन चळवळीचा एक इंटरफेस जो आहे हा आपल्यासमोर येईल. आता त्यामध्ये स्कूल युजर रजिस्ट्रेशन, आता रजिस्ट्रेशन आपलं अगोदरच झालेलं आहे आणि त्यामुळे आपण युजर लॉग इनवरती क्लिक करणार आहोत. आता युजर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर शाळेचा you DISE you DISE टाकल्यानंतर एक पासवर्ड तुम्हाला शाळा देणार आहे आणि त्या पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. आपली शाळा ऑलरेडी लॉग इन झालेली आहे आणि त्यामुळे जवळजवळ अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी सबमिशन झालेलं आहे. मग आता नवीन विद्यार्थ्यांचं सबमिशन कसं करायचं ह्या संदर्भात आपण बघणार आहोत. त्यासाठी इथं रोलमध्ये हेड टीचर आणि इथे क्रिएट न्यू सबमिशनवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट न्यू सबमिशनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची माहिती येईल, महावाचन एंट्री सबमिशन फॉर्म. मग आता आपल्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याचं पहिलं first name, last name, roll number, इथे ड्रॉपडाऊनमध्ये क्लास, जोही क्लास असेल तो क्लास तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर section, division A B C D जीही असेल ती चूज करायची आहे. लँग्वेज मराठी, हिंदी, इंग्रजी जीही असेल ती चूज करायची आहे. आणि त्यानंतर इथे टॉपिक किंवा बुक नेममध्ये विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकाचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर ते वाचलेल्या पुस्तकावरती त्याचा जो अभिप्राय आहे, त्याचं जे मत आहे ते त्यांनी कागदावर उतरवलेलं आहे आणि त्या कागदाची J P G, P D F किंवा पी एन जी अशा तीन स्वरूपामध्ये तुम्ही करून घेऊ शकता आणि त्याचं दोन एम बीमध्ये कन्वर्ट करून इथे ती फाईल अपलोड करायची, चूज फाईल. मग आता तिथं जी फाईल असेल तुम्ही ज्या फोल्डरमध्ये अपलोड केलेली असेल किंवा डाउनलोड करून ठेवलेली असेल तिथून तुम्हाला ती घ्यायची आणि त्यानंतर ते तपासलेले जे मार्क्स आहेत ते मार्क्स तुम्हाला इथे भरायचे. मग दोन आहेत, तीन आहेत, चार आहेत, दहा आहेत, दहापैकीच त्याला गुणदान आहे आणि त्यामुळे जेही मिळालेले मार्क आहेत ते तुम्हाला इथे भरायचे आणि त्यानंतर सबमिट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यावेळेस तुमच्यासमोर अशा प्रकारचा मेसेज येईल. सक्सेस असेल, फिल ऑल रिक्वायर्ड फिल्डेड. आता इथं आपण माहिती जी आहे ही पूर्णपणे भरलेली नसली कारणाने इथे अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. परंतु आपली जर माहिती पूर्ण व्यवस्थित भरली असेल तर तो यशस्वी झाल्याचं त्या ठिकाणी मेसेज आपल्याला येत असतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचं सबमिशन हे करायचं आहे. पुन्हा बाहेर पडायचं आणि त्याच पद्धतीने क्रिएट न्यू सबमिशन अशा पद्धतीने त्या ठिकाणी नवीन विद्यार्थ्याचा डाटा जो आहे हा एंट्री करायचे आहे. धन्यवाद.